शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या ठळक बातम्या. कांद्याने 11 उमेदवारांना बसवले घरी, सत्ताधाऱ्यांसह विरोधकांना आता शेतकऱ्यांना गृहीत धरणे सोडावे. नाफेडचा कांदा दर निश्चितचे अधिकार वाणिज्य मंत्रालयानं काढले. दर वाढवण्याबाबत शेतकरी संशय, खुल्या बाजाराला पसंती बाजार समितीपेक्षा. तूरडाळ खिशाला खात्री लागणार, भाव 200 रुपयांच्या पुढे जाणार. सर्वसामान्यांचं बजेट कोलमडले, आणखी दर वाढण्याची शक्यता. पिकांना रात्री नव्ह तर दिवसा पाणी द्या, महावितरणचा शेतकऱ्यांना मात्र आता दिलासा. कामांना सुरुवात, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. 1.74 लाख शेतकऱ्यांना 123 कोटींचा पीक विमा मिळणार आता. तक्रारीसाठी आता तालुका स्तरावर प्रतिनिधीची नियुक्ती. सावकाराने बळकावली शेती, 149 शेतकऱ्यांच्या तक्रारी दाखल. सर्वाधिक तक्रारी हिंगणघाट तालुक्यातील 13 प्रकरणामध्ये गुन्हा दाखल. बागलना तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा, तर नामपूर ब्राह्मणगाव वगळता अन्य मंडलातील शेतकरी वंचित. 1,05,000 शेतकऱ्यांचं पीक विम्याचं 62 कोटी कधी देणार, तर 18 जूनचं अल्टिमेटम, कलेक्टर कचेरीसमोर आंदोलनाचा इशारा. नाफेडसाठी कांदा घ्यायचा तर मग लगेच करा पोर्टलवर नोंदणी. मोबाईलवरही करता येणार आता शेतकऱ्यांना नोंद. नाफेडसाठी कांदा घ्यायचा आहे तर लगेच नोंदणी करा. पेरणीसाठी बी बियाणे खते कोणी उधार देतंय का, तर बळीराजाची विनवणी, मोफत बियाणे ऑनलाईन प्रणालीत अडकले. शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस, कृषी सेवा केंद्राकडे होतंय दुर्लक्ष. कृषी विभागाचा अजब कारभार, बियाण्याच्या जादा दराने विक्री. पडेदर सोयाबीनला यंदा दे धक्का, तर तूर मूग उडीदकडे वळले शेतकरी. 3 वर्षापासून दर घेईना उसळी, यावर्षी पाऊस चांगला झाल्याने कल बदलला. 3 दिवसामध्ये करा ई-KYC, अन्यथा विसरा 17वा हप्ता. 15 जूनची डेडलाईन. PM किसानच्या लाभार्थीसाठी गाव पातळीवर विशेष मोहीम. जूनमध्ये आवक सेलूमध्ये 5 लाख क्विंटल कापसाची खरेदी. निमिषकीय शासकीय खाजगी बाजार समितीमध्ये आवक. पहिले काम बळीराजासाठी PM किसान निधीतील 20,000 कोटी जारी. 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार पीक विमा.
केवायसी नसल्याने जिल्ह्यात 3000वर शेतकऱ्यांचे पैसे अडले. शेतकरी सन्मान निधी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेपासून वंचित. किसान सन्मान नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचे जुलैमध्ये होणार वाटप. ई-केवायसी पेंडिंग 4789 शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. जादा दराने कपाशी बियाणे विकणे गंगापूरच्या व्यापाऱ्याला भोवले. व्यापाऱ्यांच्या खळबळ, परवाना निलंबनाचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवणार. अबकी बार कांदा 3000 पार म्हणत कांद्याला पुन्हा एकदा अच्छे दिन. आणखीन भाव वाढण्याची प्रतीक्षा, शेतकरी आनंदित. कर्ज देताना होतोय सन्मान तर हप्ते थकल्यास करतात बदनाम. वसुलीसाठी गुंडाची जणू टोळीच, वाहन जप्त करतात, वेळप्रसंगी धमक्याही देतात. अकोल्यात आज पोहोचणार 1400 मेट्रिक टन युरिया, DAP 8500 metric ton उपलब्ध होणार. यंदा 47,000हून अधिक हेक्टर क्षेत्रावर राहणार धान अवत्या. खरीप हंगाम धानाचे एकूण क्षेत्र 1,83,000. सोयगाव तालुक्यातील 26,000 शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जुलैमध्ये मिळणार. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. मशागती अंतिम टप्प्यात तर काही भागात पेरण्या सुरूच. तुळजापुरामध्ये 1,10,000 हेक्टरवर खरीप पेरणीचा अंदाज. 50 लाखापर्यंत कर्ज घ्या, 5 वर्षामध्ये 12% व्याजासह परत करा. इतर मागासवर्ग महामंडळाची योजना प्रकल्पामध्ये. जिल्ह्यामध्ये 20,000 हेक्टर क्षेत्रावर करणार बांबूंची लागवड. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न, शासनाची मिळणार मदत. ई-केवायसी करा अन्यथा बंद होऊ शकते रेशन, पुरवठा विभागाची अधिकाऱ्यांच्या सूचना. शेतकरी महिला बँकेतील अडकलेली रक्कम परत करा, आमदाराची मागणी. जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा, मालमत्ता जप्त करणार, जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. शेतकऱ्यांनो, पेरणीआधी बीज प्रक्रिया करून घ्या, तर वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाने दिला सल्ला.
यंदा पाऊस वेळेवरच दाखल झाला तर खते बियाणे खरेदीला बाजारामध्ये गर्दी. खरीप पेरणीसाठी 1 लाख हेक्टर क्षेत्र अक्कलकोटमध्ये पेरणीला सुरुवात. नामांकित बियाणासोबत लिंकिंग. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकरी घामाघूम. अतिरिक्त वाण विक्रीसाठी कंपन्यांचा नवा फंडा. कामानिमित्त परगावातून आलात तर कोणत्याही दुकानातून रेशन घ्या. 16,000 ग्राहकांना घेतला लाभ. पोर्टेबिलिटी योजनेमुळे रेशन दुकानांची पंचायती. ई-केवायसी नसल्याने शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीची 64 कोटी शासनाकडेच पडून 85,000 शेतकऱ्यांचे केवायसीच नाही. भोकरदन येथील शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळी अनुदान जमा, तर शेतकऱ्यांना आर्थिक भुंदरड. मदत खात्यावर आल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. कृषीचं पीएम किसानच्या अटी पूर्ततेसाठी 10 दिवसांची मोहीम. 90,20,000 शेतकरी पात्र. 17वा हप्ता महिना अखेर. कपाशी बियाण्याची 864 रुपयांची बॅग 1200त. युरिया डीएपी खत 265 ते 300 रुपयापर्यंत. 45,000 शेतकऱ्यांना 130 कोटींचं प्रोत्साहन. 310 शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण प्रलंबित, तर 2810 शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण प्रलंबित. जिल्ह्यातील 1.67 लाख शेतकऱ्यांना मिळणार पीएम किसान योजनेचे 2000 रुपये. ई-केवायसी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना 17वा हप्ता मिळणार. साहेब, ही समस्या सोडवा, निवेदन देण्याची वेळ आणू नका. मोबाईल रोहतोय बंद तर विचारणा करावी तरी कुठे? संपर्कासाठी दूरध्वनी गेला तरी कुठे? जिल्हा बँक संचालक झाले आक्रमक. पीक कर्जाचा तिढा बँक प्रशासनाला सुनावले. तोडगा काढण्यासाठी दिले निर्देश.